नरेंद्र मोदींचा अटल सेतूच्या उद्घाटनाचा दौरा काही महिन्यांपूर्वीच फिक्स झालेला होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी आपण काळाराम मंदिरामध्ये जाणार आहोत 22 जूनला, ज्या दिवशी राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे त्या दिवशी काळाराम मंदिराचं जाहीर केल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी अचानक महाराष्ट्रात आल्यानंतर काळाराम मंदिराचं दर्शन घेतलं आणि नाशिकमध्ये एक त्यांनी मोठी रॅली काढली. त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी उद्धव ठाकरेंचा धसका घेतला आहे की उद्धव ठाकरेंचे पंख कापण्यासाठी नरेंद्र मोदींनी अचानक नाशिक दौरा काढलाय. या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. काही असलं तरी उद्धव ठाकरेंची नोंद मात्र नरेंद्र मोदींनी घेतलं, हे या दौऱ्यामधलं विशेष म्हणता येईल. नमस्कार, आपण पाहतात आधार विश्लेषण, मी आहे विनायक कांगणे. महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात सध्या ज्या पद्धतीने राजकारण चालले आहे ते सर्व ठरवून चाललेले आहे, हे सांगण्यासाठी वेगळा कोणताही अर्थशास्त्रज्ञ असेल, राजकीय शास्त्रज्ञ असेल किंवा ज्योतिषाची गरज नाही, कारण सर्व नियोजन हे आधीच ठरलेलं असतं की कोणत्या वेळेला काय निर्णय घ्यायचा आणि त्यानंतर कोणत्या प्रतिक्रिया येऊ शकतात, त्याला कशा पद्धतीने त्याला हाताळायचं, हे सर्व काही नियोजन ठरलं असतं. खरं तर नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्रातील जो अटल सेतूचा उद्घाटनाचा दौरा अनेक महिन्यांपासून ही तारीख फिक्स झालेली होती आणि त्याच दरम्यान विधानसभा अध्यक्षांनी नरेंद्र मोदीचा महाराष्ट्राचा दौरा 2 ते 3 दिवस शिल्लक असताना शिंदे गटाबाबत जो निर्णय घेतलेला आहे, खरं तर तो निर्णय कितपत योग्य आहे याबद्दल सुद्धा वेगळं काही बोलण्याची गरज नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येणार आणि त्याच्या 2 दिवस अगोदर विधानसभा अध्यक्ष श्री नार्वेकर उद्धव ठाकरे गटाला कशा पद्धतीने निर्णय देतात आणि त्या निर्णयानंतर खरोखर उद्धव ठाकरेंवर यांच्यावर अन्याय झाला आहे की नाही हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले आहे. ज्यांच्या वडिलांनी म्हणजेच बाळासाहेब ठाकरेंनी ज्या पद्धतीने शिवसेना स्थापन केली व त्यांनी स्वतः हयात असताना पक्षाचं अध्यक्षपद हे त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे दिलेलं होतं आणि इतकं असताना सुद्धा त्यांचं नाव आणि चिन्ह हे वापरण्याचा हक्कच ज्या पक्षप्रमुखांना राहणार नाही त्यांच्यावर अन्याय झाला की नाही हे महाराष्ट्राला सांगण्याची गरज नाही. खरं तर एकनाथ शिंदे ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रात विकास कामाची घोडदौड नक्कीच चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. त्यांच्या कामाचं खरोखर संपूर्ण महाराष्ट्राकडून कौतुक होत असलं तरी सुद्धा मात्र शिवसेना पक्ष कुणाचा आणि तो कुणाकडे राहिला पाहिजे याबद्दल मात्र महाराष्ट्रातील शिवसैनिकांमध्ये नक्कीच त्याबद्दल हळहळ व्यक्त होत आहेत आणि त्याचीच लाट महाराष्ट्रामध्ये पसरू नये म्हणून कदाचित नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यापूर्वीच हा निकाल जाहीर केला होता की काय असं वाटल्याशिवाय आता राहणार नाही. आणि अनेक दिवसांपूर्वी खरं तर उद्धव ठाकरे यांना आमंत्रणच या मंदिराच्या उद्घाटनाचं नसल्यामुळे त्यांनी त्याच वेळेला जाहीर केलं होतं की मी नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये जाईल आणि त्या दिवशी तिथे आम्ही शिवसैनिक आम्ही तिथे दर्शन घेणार आहोत. आणि तोच वेळ नेमकी नरेंद्र मोदी यांनी साधली आहे, कारण एकीकडे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे गटावर अन्याय झाला आहे ती लाट सहानुभूतीची महाराष्ट्रामध्ये पसरू शकते, त्यावर अनेक दिवस बातम्या चालू शकतात, वातावरण निर्मिती होऊ शकते. मात्र 2 दिवसानंतरच नरेंद्र मोदींचा दौरा महाराष्ट्रावर असल्यामुळे संपूर्ण मीडिया, खरं तर या मीडियाही मॅनेज असतात ते वेगळं सांगायला नको, त्यांनी फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींचा विषय लावून धरला, त्यामुळे उद्धव ठाकरेंचा विषय कुठेतरी मागे टाकला गेला. आणि इतकंच नाही तर उद्धव ठाकरेंनी ज्या काळाराम मंदिरामध्ये जाण्याची घोषणा केली होती, खरं तर त्या काळाराम मंदिराचा फक्त एक धार्मिक स्थळ म्हणून उल्लेख नसून त्याचा एक सामाजिक कार्यामध्ये प्रचंड मोठा वाटा आहे, त्याचा एक मोठा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून तर सावरकरांपर्यंत या काळाराम मंदिराचा मोठा इतिहास आहे. त्यामुळे एक सामाजिक चळवळ या मंदिरापासून सुरुवात झाली होती आणि त्याच ठिकाणी उद्धव ठाकरे त्या दिवशी जाणार होते ज्या दिवशी अयोध्येत कार्यक्रम आहे. आणि नेमका हाच मुद्दा भाजप आणि विशेषतः नरेंद्र मोदी यांच्या लक्षात आला आहे की सामाजिक या ठिकाणी जाऊन नेमका उद्धव ठाकरेंचा काय अजेंडा असू शकतो, इतर समाजाचे लोकच हिंदुत्वासोबत इतर समाजही त्यांच्यासोबत येऊ शकतो आणि त्यांनाच टाळण्यासाठी नेमकं तिथे, त्यामुळे कोणत्याही दौऱ्यामध्ये खरं तर काही महिन्यांपूर्वी काळाराम मंदिराला नरेंद्र मोदी भेट देणार असं कुठेही उल्लेख नव्हता. मात्र काही दिवस अगोदरच लगेच त्यांनी अचानक या कार्यक्रमाचं नियोजन केलं. नरेंद्र मोदी हे तिथे गेले, अक्षरशः सगळीकडे साफसफाई करण्याचं, संपूर्ण मंदिर आता जोपर्यंत राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होत नाही तोपर्यंत संपूर्ण देशामध्ये मंदिरांच्या सफाईची मोहीम राबवली जात आहे. नाशिकमध्ये त्यांनी प्रचंड मोठी रॅली काढली आहे. त्यामुळे कुठेतरी उद्धव ठाकरेंनी जे जे ठरवलं होतं तिथे तिथे जाऊन नरेंद्र मोदी यांनी नेमकी त्यांची सहानुभूती जरी पुसण्याचा प्रयत्न केला असला तरी सुद्धा महाराष्ट्राच्या मनात एक शंका यायला लागली आहे की उद्धव ठाकरे नरेंद्र मोदींना एक मोठं आव्हान वाटत आहे का? त्यामुळे नरेंद्र मोदी नक्कीच उद्धव ठाकरेंना कुठेतरी सिरियस घेताना दिसत आहेत आणि आपला प्रतिस्पर्धी महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे हा मोठा आहे हे नरेंद्र मोदींनी ओळखलं आहे का?
त्यामुळे नरेंद्र मोदींनी अटल सेतूचं उद्घाटन करत असताना महाराष्ट्रात विकास कामं मोठ्या प्रमाणात चालली आहेत, तसंच हिंदुत्वाचा नारा म्हणजे धर्माकडे सुद्धा आकर्षित करण्यासाठी त्यांनी काळाराम मंदिराला सुद्धा भेट दिली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने राजकारण चालू आहे त्यामुळे उद्धव ठाकरेच महाराष्ट्रात नरेंद्र मोदीचं प्रमुख टार्गेट असल्याचं आता स्पष्ट होत आहे. कारण एकीकडे शरद पवार बघितला तर त्यांचा पक्ष त्यांनी फोडण्यात यशस्वी झाले आहेत, तसं काँग्रेससुद्धा भाजपला फार जड जाईल असं वाटत जरी नसलं तरी मागच्या वेळेला शिवसेनेचे 18 खासदार होते, जरी काही एकनाथ शिंदेसोबत जरी गेलेले असले तरी सुद्धा शिवसेनेचं महाराष्ट्रात लोकसभेसाठी असलेलं वर्चस्व व नरेंद्र मोदींना उत्तर प्रदेशाबरोबरच महाराष्ट्र हाच त्यांच्या विजय रथापर्यंत पोहोचू शकतो याची त्यांना चांगलीच जाणीव आहे. आणि त्यामुळेच महाराष्ट्रात कोणत्याही पद्धतीत उद्धव ठाकरे आपल्याला जड जाऊ शकता. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक चालींवर नरेंद्र मोदी लक्ष ठेवून आहेत व तिथे तिथे त्यांना हाणून पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आता महाराष्ट्रातला मतदार नेमका उद्धव ठाकरेंच्या बाजूने साथ देतो की नरेंद्र मोदीचा रथ 2024मध्ये जाण्यासाठी महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी उभा राहतो, हे आता येणारा काळच ठरवणार आहे. त्यामुळे एकंदरीतच ज्या पद्धतीने आता राजकारण चाललंय त्यामुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे खरोखर भाजपला आणि नरेंद्र मोदीला जड वाटत आहेत का? त्यामुळे ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे काम करत आहेत त्यांना सहानुभूती मिळून भाजपचा रथ थांबवण्यास ते यशस्वी होतील का? आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आपल्याला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अजूनही Aadhar Newsला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.